प्राचार्य आदरणीय डॉक्टर श्रीधर कोल्हे सर. खरं तर कोल्हे सर हे विद्यापीठाच्या विविध प्राधिकरणावर अनेक वर्षापासून त्यांनी काम पाहिलेलं आहे. एक अनुभवी व्यक्तिमत्व आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेलं आहे. त्याच्याही पेक्षा आम्हाला ते प्राचार्य म्हणून लाभलेत याचा आम्हाला अधिक आनंद आहे, कारण असे प्राचार्य हे रिटायरच होऊ नयेत अशी आमची इच्छा असते. असे आमचे कोल्हे सर. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले विस्तार अधिकारी माननीय श्री अनंत पुठ्ठेवाड सर, त्याचबरोबर या गावचे प्रथम नागरिक श्रीमती बायनाबाई साळुंखे, त्याचबरोबर चेअरमन बालाजी आलापुरे सर, उपसरपंच ज्यांच्या सहकार्यानं हे शिबिर संपन्न होत आहे या गावामध्ये, ते ॲडव्होकेट सोमनाथ नौबदे सर, माजी सरपंच सुभाष साके, शालेय समितीचे अध्यक्ष माननीय श्री कृष्ण आलापुरे सर, मुख्याध्यापक माननीय बेल्लेवाड सर आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक किंवा शालेय समितीचे ग्रामपंचायतचे सदस्य नामदेव साळुंकेजी, सतीश कासले, मारुती गोरे, धीरज मोटे, गंगाधर तेलंग, दीपक नौबदे, त्याचबरोबर या महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेले आमचे मार्गदर्शक मित्र डॉक्टर लहू वाघमारे सर, अमोल पगार सर व इतर सर्व स्टाफ. खरं तर आमचे साडूभाऊ आहेत मोठे, ते लंजिले सर, प्राध्यापक प्रदीप लंजिले सर आणि आपण सर्व उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी. खरं तर मी मागच्या वर्षी समारोपाला आलो होतो समारोपासाठी, पण मागच्या वर्षीची जी थीम होती ती थीम होती युवकांचा ध्यास ग्राम आणि शहर विकास. परंतु केंद्र सरकारच्या निर्णयाप्रमाणे यावर्षी विशेष शिबिराची थीम बदललेली आहे. युथ फॉर माय भारत आणि युथ फॉर डिजिटल लिटरसी ह्या दोन गोष्टीला घेऊन आपण हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आता या शिबिरामध्ये थीम का बदलली तर त्याचे अनेक कारणं आहेत की समाजामध्ये राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमाचे यशस्वीपणे अंमलबजावणी व्हावी, लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा या दृष्टिकोनातून शासनाच्या वतीनं ही थीम बदललेली आहे. आता 31 ऑक्टोबर 2023 रोजी या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मेरा युवा भारत नावाचं एक पोर्टल ओपन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 15 ते 29 वर्ष वयोगटातल्या सर्व मुलांची नोंदणी करणं हे आवश्यक आहे. त्याचे फायदे अनेक आहेत. आता त्यामध्ये पहिला फायदा मी सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कार्यक्रम अधिकारी आणि विद्यार्थ्यांनी माय भारत पोर्टलवर नोंदणी केलेली आहे. तर ज्या ज्या महाविद्यालयानं विद्यार्थ्यांची कार्यक्रम अधिकाऱ्याची नोंदणी केलेली आहे अशा महाविद्यालयांना स्वच्छता ही सेवा अंतर्गत 25,000चं अनुदान देण्यात आलेलं होतं. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा याच्यावर नोंदणी करणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि आता जे विद्यार्थी या पुढं शासनाचा निर्णय असा येऊ शकतो, चर्चा बैठकीत झालेली आहे की जर माय भारत पोर्टलला NSSच्या स्वयंसेवकाचं रजिस्ट्रेशन नसेल तर त्या महाविद्यालयाचं त्या विद्यार्थ्याचं अनुदान थांबवून घ्यायचं, असा परवाच्याच बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी होईल. पण त्याच्यापूर्वी कदम सर जे आहेत ते व्हेरीफायर आहेत, प्राचार्य जे आहेत ते नॉलेज इन्स्टिट्यूटचे प्रमुख आहेत, तर त्यांनी व्हेरीफाय करून तुम्ही माय भारत पोर्टलवर रजिस्ट्रेशन करणं हे अत्यंत आवश्यक आहे. 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा वयोगट 15 पासून 29 पर्यंत, आणि सोपं काम आहे, तुम्हाला कदम सर त्याचं प्रॅक्टिकल करून दाखवतील. mybharat.gov.comवर जायचं आणि तिथं गेल्याच्या नंतर यूथ रजिस्ट्रेशन म्हणून एक ऑप्शन येतं आणि तिथं मग आपली सर्व माहिती भरत गेल्याच्या नंतर लागलीच तुम्ही सर्व माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला त्याचं एक प्रमाणपत्र मिळतं, डायरेक्ट मेलवर तुमचं प्रमाणपत्र येतं आणि ते कायमस्वरूपी ठेवायचं. त्याचं कारण असं आहे की यापुढं शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये विद्यापीठानं काय केलेलं आहे, महाराष्ट्र शासनानंच नियम असे केलेले आहेत की ज्या विद्यार्थ्यांचं माय भारत पोर्टलला रजिस्ट्रेशन आहे अशाच विद्यार्थ्यांना जे राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय शिबिर आयोजित केले जातात तर त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग घेऊ द्यायचा, अशी पण अट टाकलेली आहे. आता मागच्या वर्षी मी तुम्हाला सांगितलं होतं की मुलींसाठी एक महत्त्वाची बाब होती आणि मुलांसाठी थोडं रक्तदानाची अट होती 10 मार्कासाठी. मागच्या वर्षी पण मी उल्लेख केला होता. पण बऱ्याचदा मुलींप्रमाणेच मुलांच्या सुद्धा तब्येती आता चांगल्या सुदृढ झालेल्या आहेत आणि बऱ्याच महाविद्यालयातून मागणी येत होती की आमच्या मुलांचं वजनच कमी आहे, कारण आता आम्ही काय खाणारे आहेत, तर आम्ही चिप्स, कुरकुरे, पंजाबी तडका, स्नॅक्स हे खाऊन आम्ही जगणारे आहेत आणि त्याच्यामुळं काय झालं की आमच्या तब्येती सुधरत नाही आहेत आणि आम्ही रक्तदान करू शकत नाहीत, असं मुलांचं सुद्धा म्हणणं आलं. म्हणून विद्यापीठानं म्हटलं की कशाला आता मुलांचं रक्तदानाच्या याच्यासाठी नुकसान करायचे, म्हणून फक्त 10 मार्काची साठी जी रक्तदानाची अट होती ते मागच्या वर्षी रद्द केलेली आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे, परंतु त्या फायद्याचा गैरफायदा घेऊ नका, कारण या विद्यार्थ्यांनी चांगली तब्येत स्ट्रॉंग बनवून आपण रक्तदान करणं आवश्यक आहे. कारण जगामध्ये कितीही तंत्रज्ञान पुढं गेलं तर रक्त तयार करणारा कारखाना किंवा मशीन आजही आपल्या देशामध्ये काय पूर्ण जगामध्ये तयार झालेला नाही. त्यामुळं एका व्यक्तीचं रक्त दुसऱ्या व्यक्तीला दिल्याच्या नंतर त्याचा प्राण वाचला जाऊ शकतो, अशा सुद्धा अशी माहिती आहे किंवा हे सत्य आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे की आपण आहार, आता विद्यापीठानं सांगितलेलं आहे की जे किशोरवयीन मुलं आहेत त्यांचं HB test करायचं आणि त्यांचं HB किती असावं, कसं असावं आणि त्यांच्या आहाराविषयी माहिती द्यावी. तर परवा मी एका महाविद्यालयामध्ये असंच गेलो होतो, तिथं ते प्राचार्य सर म्हटले की आहार म्हटल्याच्या नंतर मला एक गोष्ट आठवली, म्हटले की आपल्या जनरल आता आपल्याला जेवणामध्ये ज्याच्या घरामध्ये मी जी वस्तू सांगणार आहे ती नाही असं एकही घर नाही आहे, ते म्हणजे हरभरा, ज्याला आपण चणा म्हणतो. मग हरभरा हा जो भाग आहे आरोग्याच्या बाबतीमध्ये अतिशय चांगला आहे. त्या प्राचार्य सरांचे शब्द मला आठवले की घरातली बाई जर सुगरण असेल, सुगरण शब्दाचा अर्थ कळा ना, सुगरण आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं, सुगरण म्हणजे चिमणी खोपा विणणारी असते, ती सुंदर असा खोपा विणते, परंतु सुंदर असा स्वयंपाक करणाऱ्या महिलेला सुद्धा सुगरण असं म्हटलं जातं. तर घरातली महिला जर सुगरण असेल तर एका हरभऱ्यापासून 12 भाज्या बनवू शकते, 12 पदार्थ चांगले बनवू शकते. हरभऱ्याचे तुम्ही विचार करा काय काय बनवू शकतं. सगळ्यात आपल्याला पाठ असलेल्या नंबर 1ची भाजी म्हणजे काय, बेसन. त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या पाल्यापासून, आता सध्या आपण पाहतो हरभरा आलेला आहे, त्याचा पाला जर तोडला तर त्याची आत्ता ओल्या पाल्याची भाजी होऊ शकते, वाळवून नंतरही होऊ शकते, लाडू बनवले जाऊ शकतात, असे जवळपास 12-15 भाज्या बनवल्या जाऊ शकतात. तर ते आपण आहारात वापरणं, डाळीचं प्रमाण जास्त वापरणं आवश्यक आहे, कारण त्याच्या माध्यमातून गावातील मुलींचं, महिलांचं आणि जे युवक बसलेले आहेत त्यांचं आरोग्य सुदृढ होणं हे सुद्धा अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर अनेक महत्त्वाचे मुद्दे आपल्याला ह्या कॅम्पमधून शोधायचे आहेत की या गावामध्ये जर कुठं, आता खरं तर इथले उपसरपंचच ॲडव्होकेट आहेत, त्यामुळं कदाचित इथं होत नसावं असं की बालविवाह, कारण या लॉकडाऊनमध्ये काय झालेलं आहे की बालविवाहाचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे. आपल्या विद्यापीठामध्ये परभणी जिल्हा आहे, तिथं सर्वाधिक ह्या 4 जिल्ह्यामध्ये तो महाराष्ट्रात 7व्या नंबरला जिल्हा आहे. आणि सर परभणीचे आहेत, मला जाताना म्हणतील असं कसं काय <laughs> म्हटलंय, तर परभणी जिल्ह्याचं प्रमाण हे जवळपास 22% बालविवाह तिथं झाल्याची नोंद झालेली आहे. तर बालविवाह झाल्यामुळं पुढचं जे आयुष्य आहे मुलींचं तर ते अतिशय त्रासदायक होतं, त्यांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं, म्हणून आपल्याला करायचं आहे त्याची माहिती संबंधित विभागाला द्यायची आहे, त्यांच्या माध्यमातून जनजागृती आपल्याला फक्त करायची आहे. नाहीतर एखाद्याचं बघतो झालेला आहे, कसा विवाह केला आहे, कसा नांदवतोस बघतो, असं काही करायचं नाही. आपल्याला फक्त काय करायचं की सरांना येऊन सांगायचे, सरपंचाला सांगायचे की इथे इथं बालविवाह होत आहे आणि तो थांबवा, अशा पद्धतीची आपल्याला जनजागृती करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे काय झालेलं आहे की यावर्षी प्रत्येक गावातल्या 10 कुटुंबाला शासनाकडून शोषखड्डे खोदण्यासाठी, पाण्याचं पुनर्वापर करण्यासाठी 2,500 रुपये अनुदान दिलेलं आहे प्रत्येक गावामध्ये. ते शोधून काढायचे, सरपंच वगैरे मदत करतील, ग्रामसेवक मदत करतील आणि त्यांनी शोष खड्डे खोदलेत का नाही पाहायचं आहे. खोदले नसतील तर आपण त्यांना मदत करून ते शोष खड्डे कशा पद्धतीनं खोदता येतील आणि पाणी जे आहे सांडपाणी व्यवस्थापन असेल किंवा पावसाचं पाणी त्याच्यामध्ये सोडण्याला असेल तर ते काम आपल्याला करायचं आहे. तर त्याची जी माहिती आहे ती इथले ग्रामसेवक वगैरे तुम्हाला देतील. तर याशिवाय आपल्याकडं मला वाटते पगार सर त्याचे समन्वयक आहेत की ग्रीन क्लबची स्थापना झालेली आहे. तर त्याच्या अंतर्गत एक वाय वेस्ट नावाचं एक ॲप आहे, ते प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड केल्याच्या नंतर त्याच्या माध्यमातून आपल्याला वाय वेस्ट म्हणजे पाणी कसं वेस्ट होतं आणि त्याच्यावर आपण काय उपाय केले जाऊ शकतात या संदर्भामध्ये सुद्धा जनजागृती करणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि मी येतानाच कोल्हे सरांशी चर्चा केली की रस्त्याच्या कडेला एक सौर पंप बसवलेला होता. सौर पंप माहिती आहेत का? बोरवेल्स किंवा विहिरीच्या कडीला जे सौर ऊर्जेचा पंप बसवलेला असतो तर त्याच्याविषयी सुद्धा जनजागृती करणं हे अतिशय आवश्यक आहे. कारण आपले आई वडील बंधू हे जे आहेत ते पूर्वी काय करायचे की दिवसभर त्यांना लाईट नसायची, संध्याकाळी लाईट असल्यामुळं ते रात्री बेरात्री दारं धरण्यासाठी पाणी देण्यासाठी जायचे आणि त्यामुळं अनेकांना आजारी पडायचं, कुणाला अंधारामध्ये साप चावायचा, त्याचा मृत्यू व्हायचा. तर याच्यावर एक उपाय म्हणून आपल्याला माहिती आहे म्हणून आपल्याला काय करायचं आहे की सौर पंप बसवण्यासाठी जनजागृती करायची. आपल्या घरावर सुद्धा PM सौरघर योजना जी आहे त्या योजनेला प्रत्येक प्रत्येक कुटुंबाला 78,000 रुपये सबसिडी मिळते, त्याच्याविषयी सुद्धा जनजागृती करायची आहे. प्रधानमंत्री जीवन विमा असेल, त्याच्यानंतर उज्ज्वला गॅस असेल, तुम्हाला माहीत असेल किंवा प्रत्येकाच्या <clears throat> घरी तो असेलही की 100 रुपयामध्ये उज्ज्वला गॅसचं कनेक्शन दिलं जातं, त्याच्याविषयी जनजागृती करा. जर एखाद्या कुटुंबाला ते मिळालेलं नसेल तर या 7 दिवसामध्ये त्या कुटुंबाचा शोध घ्या आणि त्यांना ते मिळवून देण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीचे अनेक कामं आपल्याला ह्या शिबिराच्या माध्यमातून करायचे आहेत. आणि राष्ट्रीय सेवा योजनेचा उद्देश हा आहे की प्रत्येक मुलगा जो आहे, आपण जो बॅच पाहिला बॅनरवर आहे पलीकडं जो बॅच आहे त्या बॅचवर जो लाल रंग आहे लक्षात घ्या, आणि ते 8 आरे आहेत आणि एक निळा रंग आहे. <clears throat> ते 8 आरे जे आहेत ते कशाचं प्रतीक आहे?
तर विकासाचं प्रतीक आहे. कोणार्क येथील सूर्य मंदिर जे आहे <clears throat> त्या सूर्य मंदिराच्या रथाच्या चाकाचं प्रतीक आहे ते. आणि त्यात काय केलेलं आहे की 8 आरे आहेत. 8 आरे असल्याशिवाय ते चाक फिरत नाही आणि ते विकासाचं प्रतीक आहे, ते गतीचं प्रतीक आहे, सतत फिरत राहिलं पाहिजे. आणि त्याच्यातला लाल रंग जो आहे ते <clears throat> तरुणाच्या सळसळत्या रक्ताचं प्रतीक आहे आणि ते तरुणाईचं सळसळतं रक्त देशसेवेसाठी, समाजसेवेसाठी कामी आलं पाहिजे. आणि या तरुणांचं मन आकाशासारखं विशाल असावं म्हणून आकाशाचं प्रतीक असलेला <clears throat> निळा रंग या राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये घेतलेला आहे. खरं तर व्यक्तिमत्व विकासाची पायाभरणी जी असते विद्यार्थ्यांची ती या शिबिराच्या माध्यमातून होते. आणि राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सहभागी घेऊन खरं तर <clears throat> पदवी शिक्षण घेत असताना आपल्याला 2 वर्ष फक्त राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये प्रवेश घ्यावा लागतो आणि 2 वर्ष प्रवेश घेतल्याच्या नंतर फर्स्ट इयरला 140 तास आणि सेकंड इयरला 140 तास आणि 7 दिवसाचं हे शिबिर केल्यानंतर आपल्याला त्याचं प्रमाणपत्र मिळतं, त्याचे 10 मार्क्स मिळतात. अशा पद्धतीचे जे उपक्रम आहेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभागी होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर जे महाविद्यालयानं जे राष्ट्रीय सेवा योजनेचे ध्येय ठरवलेले आहेत त्याच्यामध्ये बरेचसे उपक्रम आहेत. HIV awareness असेल किंवा इतर ज्या आरोग्यविषयक शिबिर असतील त्याच्यामध्ये सहभाग घेणं आवश्यक आहे. किंवा विद्यापीठानं <clears throat> विद्यार्थ्यांसाठी NIC नावाचं शिबिर आयोजित केलं जातं. राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय एकात्मता शिबिर आयोजित केलेलं असतं, तिथं सहभाग नोंदवावा. आव्हान नावाचं शिबिर आहे. त्याच्यानंतर RD परेडच्या संदर्भामधली जी माहिती असेल ती माहिती घेऊन RD परेडमध्ये सुद्धा सिनियरला जे मुलं आहेत ते कशा पद्धतीनं सहभागी होऊ शकतील याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे आणि मुलांनी जास्तीत जास्त सहभाग घेणं सुद्धा आवश्यक आहे. अशा पद्धतीचे अनेक उपक्रम जे आहेत ते उपक्रम या शिबिराच्या माध्यमातून 7 दिवसात आपण राबवावे आणि जास्तीत जास्त गावातील लोकांना या उपक्रमामध्ये सहभागी करून घ्यावं. त्याचबरोबर या गावाला आणि महाविद्यालयाला फायदा होईल अशा पद्धतीचे सुद्धा उपक्रम राबवावेत. जर एखादा विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं असेल तर त्याला विद्यापीठाकडून उत्कृष्ट स्वयंसेवक हा पुरस्कार सुद्धा दिला जातो. एवढंच नाही तर महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट स्वयंसेवक कार्यक्रम अधिकाऱ्यांना सुद्धा उत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी पुरस्कार दिले जातात. तर या दृष्टीने सुद्धा आपण त्याच्यासाठी काय आवश्यक आहे ह्या सर्व गोष्टींचं चिंतन करावा, अभ्यास करावा आणि चांगल्या पद्धतीनं या शिबिरामध्ये सहभागी व्हावं असं एक आव्हान करतो. आणि गाववाल्यांना किंवा गावकऱ्यांना माझी एक विनंती आहे की <clears throat> सरपंचांना किंवा इतर लोकांना प्रतिष्ठित नागरिकांना माझी विनंती आहे की आमचे हे जे मुलं आहेत यांना हा टिकाव आहे, हे खोरं आहे, हे टोपलं आहे माहीत आहे, परंतु शोष खड्डा खोदत असताना ते कसं खोदतात हे माहीत नाही. त्यामुळं आमच्या ह्या विद्यार्थ्यांना कसं खोरं धरलं पाहिजे, कसा टिकाव धरला पाहिजे हे थोडं शिकवत शिकवत जर आपण सहभागी करून घेतलात आणि आपणही चांगल्या पद्धतीनं सहभागी झालात तर निश्चितपणानं हे जे सध्या जलसिंचनाच्या बाबतीमध्ये शोषखड्डे असतील किंवा श्रमदानाचं जे काम असेल तर त्याच्यामध्ये सहभाग नोंदविणं चांगल्या पद्धतीनं नोंदवतील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण मला बोलवलं, या ठिकाणी मान सन्मान केला, त्याबद्दल महाविद्यालयाचे आणि ग्रामपंचायत आणि शालेय समितीचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.